तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी भाषण. यालाच तुम्ही प्रजासत्ताक दिनाचे भाषण असे देखील म्हणू शकता. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आपल्या भाषणाची पहिली ओळ आहे, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिया आहे. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. आज प्रत्येक गावागावात, शहरात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात.
शाळेमध्ये सकाळी प्रभात फेरीचे आयोजन केले जाते. भारत माता की जय व थोर महापुरुषांच्या नावाने घोषणा दिल्या जातात. या दिवशी मनोरंजनाच्या विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटला जातो. प्रत्येक भारतीयाने या दिवशी देशासाठी देशहितकारक कार्य करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी सोपा प्रश्न, प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.